अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज जो विषय आपण घेतोय की महाराजांच्या नावाने काय होतंय की बाजार चालू आहे. असंच एक मला एका ते सेवेकरी ताईचा फोन आला, मेसेज आला, मी स्क्रीनवर दाखवलं आपल्याला सगळ्या गोष्टी की महाराजांच्या नावाने त्यांना पैसे मागण्यात येत आहे आणि फसवत आहे. असं खूप प्रमाणात सगळीकडे चालू आहे. आपण सगळ्या माता भगिनीला माझा हात जोडून नम्र विनंती आहे की कोणीही कोणाला पैसे देऊ नका विनाकारण. खूप माता भगिनीला जे असे जे व्यक्ती आहे ते त्रास देत आहे आणि काय होतं अशा कारणाने महाराजांचं नाव खराब होत आहे बघा. म्हणून त्या ज्या सेवेकरी ताई आहे त्यांनी त्यांनी असं मला कॉल केला, मी तुम्हाला स्क्रीनवर मेसेज दाखवेल की ते असेच एका ग्रुपमध्ये असेच ऍड झाले. आजकाल खूप ग्रुप आहे बघा, व्हॉट्सअपचे एवढे ग्रुप आहे, भरमसाठ ग्रुप आहे, युट्यूबचे भरपूर ग्रुप आहे. मग काय होतं, आपण महाराजांच्या याच्याने प्रभावित होतो आणि त्या व्यक्तींच्या याच्यामध्ये फसतो आपण. त्या ताई पण अशाच फसल्या गेल्या. तो समोरचा व्यक्ती आहे तो त्यांच्याशी पहिले व्यवस्थित बोलत होता, व्यवस्थित हे करत होता आणि नंतर हळूहळू समोरच्या व्यक्तीने त्या ताईकडे पैसे मागण्याला सुरुवात केली की त्यांची गरीब परिस्थिती आहे, असं आहे तसं आहे. त्या ताईला पैसे मागत मागत असे त्यांनी 5 ते 6 लाख रुपये दिले बघा. आणि त्या व्यक्तीने आता तो व्यक्ती फोन उचलत नाही त्या ताईचे आणि काहीच करत नाही. हे सगळे सबूत माझ्याकडे आहे. पण कसं असतं, त्या ताईला पण मी म्हंटल, त्या ताईंनी पण मला मेसेज केला, मी स्क्रीनवर दाखविला आपल्याला की ती नवऱ्याला पण सांगू शकत नाही ना कोणाला सांगू शकत नाही. म्हणून सगळ्या माता भगिनी माझी एक नम्र विनंती आहे, आपलं व्हॉट्सअपचं अकाउंट असेल, ते जे आपला डीपी असेल, फोटो असेल आपला, तो फक्त ओनली कॉन्टॅक्ट ठेवा. म्हणजे आपला डीपी कोणालाही दिसू देऊ नका, अशी सेटिंग आहे ती, ओनली कॉन्टॅक्ट ठेवा. हा व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश माझा की ती एक ताई फसली तर अशा कितीतरी फसत असेल, कोण बोलणार आहे का? मी त्या ताईला म्हटलं, कॉलवर घेतलं, त्या ताईला सांगितलं की तुम्ही कंप्लेंट करा. ती ताई म्हटली की दादा मी कंप्लेंट जर केली तर माझा नवरा मला घरात ठेवणार नाही. विचार करा, म्हणजे स्वतःचे त्यांनी 5 ते 6 लाख रुपये दिले, समोरचा माणूस गोड गोड बोलून करू लागला. आता समोरचा व्यक्ती म्हणतोय की त्यांना फोन करू नका. म्हणून तुम्ही अशा फसगतीपासून वाचवा, वाचा. मी तर म्हणतो अननोन व्यक्तीला बोलायचीच गरज नाहीये. इंस्टाग्राम असेल, हे असेल, काही गरज नाही. अननोन व्यक्तीला बोलू नका, काही गरज नाहीये. महाराजांची सेवा करायला तुम्हाला कोणी लागतं असं काही नसतं. महाराजांची सेवा करायला तुम्ही स्वतः नामस्मरण करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, बस.
कारण कसं असतं, ह्या गोष्टीमध्ये फसगत होण्याचे खूप चान्सेस आहे. फिजिकली असेल, शारीरिक असेल. आणि अशा माता भगिनी खूप फसलेल्या आहे. अशा जर कोणी फसल्या असेल, मी नंबर दिलेला आहे मला, तुम्ही त्याचे काय असेल तर मला पाठवा, आपण त्याच्यावर नक्की कारवाई करूया. कारण कसं होतं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महाराज असता बाजूला आणि ह्या बाकीच्या लोकांचं खूप भावतं. म्हणून हा व्हिडिओ करायचं एकच कारण आहे की सगळ्या माता भगिनींना माझी नम्र विनंती आहे, तुम्हाला कोणीही महाराजांच्या नावाने, कोणीही कोणी असू दो, कोणीही महाराजांच्या नावाने जर मेसेज पाठवत असेल की पैसे द्या, हे करा, देऊ नका. कोणतेही कारण नसताना कोणतेही पैसे त्यांना देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे. भोंदू बिंदू ह्या सगळ्या गोष्टीपासून, बाबा बिबापासून थोडं लांब राहा. हे यंत्र, ते यंत्र, ते यंत्र, सगळं यंत्र यंत्रामध्ये आपण यंत्र होऊन जाऊ. म्हणून जास्त गोष्टी ना, सगळ्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवा, हे घ्यायचं, ते घ्यायचं, हे यंत्र, ते यंत्र, ते यंत्र, असे 17 यंत्र तयार होतात नवीन नवीन बाजारामध्ये. आणि बाजार झाला तो आता. ही मूर्ती घ्या, ती मूर्ती घ्या, ती मूर्ती घ्या. महाराज सगळ्या मूर्तीमध्ये असतात. हा फोटो घ्या, तो फोटो घ्या, तो फोटो घ्या, काय गरज आहे? नवीन एक जण कोणी उठतो, नवीन नवीन उठून नवीन काही कोणती कोणती नवीन गोष्टी आणतो, आपण त्याचा प्रभावित होतो. असं करू नका. महाराजांचा घरामध्ये मूर्ती असली म्हणजे महाराज घरात असता का? महाराजांचा फोटो असाच पाहिजे, तसाच पाहिजे म्हणजे महाराज घरात असता का? आपलं मन शुद्ध पाहिजे, आपलं अंतःकरण शुद्ध पाहिजे. खूप ठिकाणी फसगत झाली अशी अशी मला खूप मेसेज आले. एका त्याचा पण मला मेसेज आले की एक जणाने असेच ही पूजा करा, ती पूजा करा, ती पूजा करा, 20-25 हजाराला गंडवलं, नंतर ते फोन पण उचलत नाही. तर अशा लोकांपासून सगळ्यांनी सावध राहा. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ते जेवढं कामापुरतं आहे तेवढंच वापरा, अति वापरू नका. अति वापरायचं नाही त्या गोष्टी. समोरच्या व्यक्तीला आपण ओळखत असू, बोलत असू तर कॉन्टॅक्ट ठेवा, नाही तर अन्यथा कॉन्टॅक्ट ठेवू नका. ती ताई अक्षरशः रडत होती. ती रडून मला मेसेज केला तिने की दादा असं असं झालंय. मी म्हटलं काय झालं बाबा? मी म्हटलं तिला नाव सांगितलं, तिने मला नाव सांगितलं, पत्ता सांगितला, सगळं आहे माझ्याकडे. जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं सगळं आहे माझ्याकडे. पण काय होतंय की जी ताई म्हणते की तुम्ही जोपर्यंत ती सांगत नाही तोपर्यंत काही करू नका अशी म्हणती. समोरचा व्यक्ती कोण आहे सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. आणि तशी तीच चाल आहे त्याची, म्हणजे सगळ्या बायकांना फसवतो, बायकांना हे करतो, या गोष्टी तो करत असतो व्यक्ती. पण कसं आहे, महाराजांपुढे न्याय आहे, लक्षात ठेवा. म्हणून बाकीच्या महिलांना पण मी एकच गोष्ट सांगतो, तुम्ही जर असं काही फसत असाल किंवा कोणाला तुम्हाला वाटत असेल फसत असाल तर तुम्ही मला तसं सांगू शकता किंवा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये सरळ कंप्लेंट करा, सरळ कंप्लेंट करा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त पण अशा ह्या गोष्टीमध्ये विनाकारण कोणाला पैसे देणं पहिले बंद करा.
विनाकारण कोणालाही पैसे द्यायचे नाही. कोणी तुमच्या समोर रडला, तुमच्या समोर झोपला जरी की रडून रडून तुम्हाला पैसे नाही द्यायचे, कोणालाच पैसे द्यायचे नाही. महाराजांच्या नावाने कोणाला पैसे देणं बंद करा, तुमचीच फसगत होऊ शकते. नंबर ब्लॉक करा डायरेक्ट. कारण की एक जणाचा असा स्कॅम झाला होता की काय झालं, त्यांना सांगितलं की तुम्हाला असंच अटक केलेली म्हणे, असंच अटक केली तुम्हाला, अटक करून त्या व्यक्तीने कमीत कमी 10 लाख रुपये समोरच्याला दिले आणि तसं काहीच नव्हतं. हे सायबर फ्रॉड असतात, फ्रॉड सायबर आहे ना, सायबर फ्रॉड असतात. याच्यामध्ये खूप आहे, पुण्यामधले खूप लोक फसलेले आहे, सायबर फ्रॉड असतात ते. म्हणून अशा फ्रॉड पासून हे करा, महाराजांना आपण ओळखा, कारण की आपण या अशा लोकांपासून सावध राहा. ही मूर्ती, ती मूर्ती, हे यंत्र, ते यंत्र, ते यंत्राच्याच मागं सगळ्या गोंधळ आहे सगळा. सेवा तर कोणीच करत नाही. यंत्र जरी घेतलं त्याच्यावर कोणी अभिषेक पण करत नाही रोज, नुसतं यंत्र देव घराला वजा असतं. म्हणून थोडं सावध राहा, थोडं सजग राहायचं आणि आपल्यावर होणारा अन्याय आहे त्याच्यावर आवाज उठवायला पाहिजे. मनापासून महाराजांची सेवा करायची म्हणजे काय करायचं, नामस्मरण करा तुम्ही फक्त, बस, दुसरं काहीच करू नका. तुम्हाला मंदिरात जायची गरज नाही ना कुठं जायची गरज नाही, काही नाही. तुम्ही घरी बसून पण नामस्मरण करू शकता, चालता बसता उठता नामस्मरण करू शकता. त्या ताईने जेव्हा मला कॉल केला तेव्हा असं मला चीड आली की अरे बाबा, महाराजांच्या नावाने हे पैसे घेत आहे. पण नंतर मी म्हटलं मी बोलतो, ती ताई नाही म्हणते, रडू लागली. नाही म्हटली दादा असं केलं की मी जेव्हा सांगेल तेव्हा करा म्हणे. म्हणजे तिच्यासारख्या किती बायका अजून फसल्या असेल विचार करा. खूप बायका फसतात, खूप बायका हे होतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, माझी हात जोडून सगळ्या लाडक्या बहिणींना कळकळीची विनंती आहे की तुम्ही पैसे देणं बंद करा, विनाकारण देऊ नका, विनाकारण कोणालाही पैसे देऊ नका, कोणाच्या याच्याला प्रभावित होऊ नका, नाही म्हणायला शिका आणि महाराजांची सेवा आहे ती मनापासून करा. कोणाला जर असा काही प्रॉब्लेम आला असेल, कोणाला कोणी धमकवत असेल, कोणाला टॉर्चर करत असेल, काही करत असेल, मला मेसेज करा. त्याचं जे बरोबर आपण जे महाराजांच्या याच्यानुसार बरोबर त्याचा कार्यक्रम करू आपण. कारण कसं होतं, कारण त्या दिवशी मला मन माझं हे झालं की आपण महाराजांची एवढं आपण सेवा करतो आणि असेच लोक त्यांना फसवत असेल तर ते लोक महाराजांपासून दूर जातात. विचार करा. तुमच्या बाबत का जे अशा गोष्टी झाल्या असेल तर मला मेसेज करा, तुमच्याकडे काही असेल तर आपण त्याप्रमाणे करूया. पण अशा गोष्टीपासून सगळ्यांनी सावध राहा. ह्या गोष्टी मी मला तुम्हाला सांगायचे आहे, कोणाला पैसे देऊ नका. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.